स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती शंभूराजे यांची तीनशे सदुसष्टावी जयंतीनिमित्त श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने छत्रपती संभाजी महाराज चौक येथे ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर नाना काळे व उत्सव अध्यक्ष सुभाष पवार यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करून छत्रपती संभाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, जिजाऊ माता की जयच्या घोषणांनी छत्रपती संभाजी महाराज चौक परिसर दणाणून गेला होता. या प्रसंगी ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर नाना काळे, ट्रस्टी कार्याध्यक्ष श्रीकांत गाडगे, ट्रस्टी उपाध्यक्ष श्रीकांत डांगे, राजन जाधव, गोवर्धन गुंड, अमोल शिंदे, रवी मोहिते, प्रताप चव्हाण, नाना भोईटे, माऊली पवार, प्रकाश ननवरे, अंबादास शेळके, उत्सव अध्यक्ष सुभाष पवार, शिवाजी वाघमोडे, अनंत जाधव, उज्ज्वल दीक्षित, वैभव गंगणे, विवेक फुटाणे, प्रकाश डांगे, सचिन गुंड, विजय पुकाळे, जीवन यादव यांच्यासह तमाम शंभूप्रेमी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.